गंगा गंगे च ये ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. गंगेचं महिमा अवर्णनीय आहे. ह्या गंगेची महिमा अशा प्रकारची आहे की नुसतं तिचं स्मरण केल्यामुळे सुद्धा शतयोजन असलेली गंगा या ठिकाणी उपस्थित होते. गंगा गंगे च ये ब्रूयात योजनानाम शतैरपि. आणि एवढंच नव्हे तर मुच्यते सर्व पापेभ्यो, सगळे पाप दूर करतात. गंगा पापम शशी तापम दैन्यं कल्पतरुस्तथा पापम तापंच दैन्यंच हरेत श्री गुरुदर्शनम. गंगा पापाचा विनाश करत असते. पाप तीन प्रकारचे असतात. पापाचे मुख्य प्रकार तीन, कायिक, वाचिक, मानसिक. जे पातक आपल्या शरीराच्या माध्यमातून होतात ते कायिक प्रकारचे, जे कायाच्या माध्यमातून होतात, आपल्या कायेच्या माध्यमातून होतात ते कायिक प्रकारचं पाप. आपल्या बोलण्याच्या माध्यमातून होणाऱ्या पातकांना वाचिक म्हणतात आणि मनातल्या मनात वैचारिक स्थितीतून होणाऱ्या पातकांना मानसिक म्हणतात. कायिक, वाचिक, मानसिक. आता या तीनही प्रकारच्या पातकातून प्रत्येकाकडनं होतातच, पण ह्या पातकांमधून अनेक प्रकारच्या व्याधींची निर्मिती होते कालांतराने. म्हणून मित्रांनो, पाप करताना पहिले भविष्याचा विचार करा, आपल्या स्वतःच्या भविष्याचा विचार करा, कारण यातून निर्मिती आपल्यासाठीच घातक होणार आहे. म्हणून खोटं बोलणे, खोटं बोलणं हे महापाप आहे. ते खोटं बोलल्याच्या नंतर आपण म्हणतो की खोटं बोलल्याने काय होणार, पण खोटं बोलल्याच्या नंतर ते आपल्याला लक्षात ठेवावं लागणार, आपल्या नसानसांमध्ये भिडणार, कालांतराने त्याचाच विचार करून आपल्याला माहिती नसलं तरी पण आपल्या हृदयावरती तोच परिणाम करणार आणि हृदविकारासारखे हृदयविकारासारखे कालांतराने आपल्याकडनं होणार. दडपण येतं मनावरती, डिप्रेशनचे त्रास होतात, ब्लड प्रेशरचे त्रास होतात. वयानुसार झालं तर हरकत नाही आहे, पण अवेळी सुद्धा होतात. खूप लोक खोटं बोलत नाही तरी सुद्धा हे त्रास होतातच ना. मग हे जे त्रास होतात ते डिप्रेशनमुळे होतात. स्वतःच्या खोट्या बोलण्यामुळे स्वतःला त्रास होतात, पण बऱ्याच वेळेस आपल्याला कल्पना असते <clears throat> की समोरची व्यक्ती खोटं बोलते, त्या समोरच्या व्यक्तीने खोटं बोलल्याचे सुद्धा आपल्याला त्रास होतो. म्हणून संगत चांगली असावी. सुसंगत सदा घडो संगत जर चांगली असेल तर आपल्याला त्या चांगल्या सवयी लागत असतात. अनेक प्रकारचे पातकं सांगितले काय गेलेले आहेत आणि सगळे जे पातकं आहेत गंगा स्नानामुळे दूर होत असतात. म्हणजे रोज पातक करायचं आणि गंगेमध्ये रोज उडी मारायची असा अर्थ होतो का मित्रांनो? नाही ना. पहिले तर पातक करण्याचा विचार सुद्धा मनात येऊ देऊ नका. आणि जर समजा आपल्याकडनं पातक होतच, प्रत्येकाकडनं होतं, पण मात्र त्या पातकांना दूर करण्यासाठी गंगा स्नान आहे. गंगा, गोदावरी, नर्मदा, कावेरी ह्या सगळ्या गंगा आहेत, पण मात्र गंगेचं महत्त्व अधिकच बरं का. गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वते नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. दरवेळी पूजनामध्ये हा श्लोक तेवढ्या करताच म्हटला जातो. स्नान करताना मात्र हा श्लोक नित्य म्हणत जा. आपले पातक दूर होण्यासाठी गंगाचं गंगा नदीचं स्मरण तरी अवश्य आपण करावं. या दोन मिनिट गोदावरी गंगेचं स्मरण करूया. आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरी गौतम मुनींनी उग्र अशी तपश्चर्या करून त्या गंगेचं प्राकट्य शिवशंकरांना करायला लावलं आपल्या कल्याणासाठी. दोन मिनिट स्तुती करूया. परमदया घन दुसरी तुझ विण नाही या भुवरी ग, उचलून घे मद पदरी अंबे गंगे गोदावरी ग. चढती रजतम झुजती शमदम पाहुन गौतम मुनी ग, कळवळला मने बसला जाऊन उग्र तपा लागुनी ग. प्रसन्न करुणी गिरिजा शंकर आणि तुझ महिवरी ग, उचलून घे मद पदरी अंबे गंगे गोदावरी ग. टाकुने पश्चिम सरूद गिरिहुनी धावसी पूर्वे कडे ग, भिजविती राने फुलविती धान्ये फोडित गिरीचे कडे ग. शमवित पापा निनवित तापा सुखवित जन अंतरे ग, उचलून घे मद पदरी अंबे गंगे गोदावरी ग. शृणला शेष महिमा गाथा वेद हिमौनावलाग, ब्रह्मपुराणी व्यासे तो परिभावाने गाईलाग. देव सदजन संत महात्मे रमती तुझ यातिरी ग, उचलून घे मद पदरी अंबे गंगे गोदावरी ग. स्नेहल जननी व्हावे त्वदुनी अस्त वरदायिनी ग, कसे विसरसलेले सलितवधिधले वाहुनी ग. वत्सल हृदये सद्गुरुराये मजसी रत्नेश्वरी ग. उचलून घे मज पदरी अंबे गंगे गोदावरी ग. परमदया घन दुसरी तुझ विण नाही या भुवरी ग. उचलून घे मज पदरी अंबे गंगे गोदावरी ग. श्री गंगा गोदावरी मैया की जय. श्री त्र्यंबकेश्वर भगवान की जय. गंगा गंगे च ये ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. गंगेचं महिमा अवर्णनीय आहे. या गंगेची महिमा अशा प्रकारची आहे की नुसतं तिचं स्मरण केल्यामुळे सुद्धा शतयोजन असलेली गंगा या ठिकाणी उपस्थित होते. गंगा गंगेचे ये ब्रूयात योजनानाम शतैरपि. आणि एवढंच नव्हे तर मुच्यते सर्व पापेभ्यो, सगळे पाप दूर करतात. गंगा पापम शशी तापम दैन्यं कल्पतरुस्तथा पापम तापंच दैन्यंच हरेत श्री गुरुदर्शनम. गंगा पापाचा विनाश करत असते. पाप तीन प्रकारचे असतात. पापाचे मुख्य प्रकार तीन, कायिक, वाचिक, मानसिक. जे पातक आपल्या शरीराच्या माध्यमातून होतात ते कायिक प्रकारचे, जे कायाच्या माध्यमातून होतात, आपल्या कायेच्या माध्यमातून होतात ते कायिक प्रकारचं पाप. आपल्या बोलण्याच्या माध्यमातून होणाऱ्या पातकांना वाचिक म्हणतात आणि मनातल्या मनात वैचारिक स्थितीतून होणाऱ्या पातकांना मानसिक म्हणतात. कायिक, वाचिक, मानसिक. आता या तीनही प्रकारच्या.